झालं. मी तुम्हाला म्हणजे स्पष्ट सांगतो की आपल्या पोटापाण्यावर कोणच नाही. आपले जे ग्राहक आहेत त्यांना सुद्धा काय नाही, गटलीच्या गटली घेऊन जातात, आमचं त्यांना देणं घेणं नाही. आज महिनाभर रेशन धान्य वितरण व्यवस्था ठप्प आहे. काय झालंय त्याच्याशी त्यांचं देणं घेणं नाही. गल्ली बोळातनं रेशन धान्य दुकानदाराला फक्त शिव्या खाल्ल्याशिवाय त्याच्या पदरात काय नाही. या असं असताना आपण जर नुसतं पायरीपर्यंत यायचं आणि परत पाठीमागं जायचं, पेपरबाजी करायची, या आपल्याला आता आपण थांबवूया. काही झालं काही झालं तरी ह्याचा ही पुढील काळामध्ये लढाई जी आहे ही आर या पार आपण करूया आणि आर या पार झाल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, एवढीच विनंती करतो. आज सगळेजण आलात त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोस्तो अरे इकडे इकडे बघा.
झालं. मी तुम्हाला म्हणजे स्पष्ट सांगतो.